पत्रकारांवरील खोटे गुन्हे दाखल प्रकरणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला पाचरो येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर राय साकडा भुवनेश दुसाने राकेश सुतार राकेश बेलदार यांच्यावर पाचोरा पोलीस स्टेशन येथे खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला याविरोधात पत्रकारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता त्यामुळे जळगाव धुळे नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी एकत्रित येत या घटनेचा निषेध व्यक्त केला किशोर राय साकडा यांच्यावरील गुन्हा रद्द करण्यात यावा जुगार माफिया भोला पाटील यांच्यावर पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं जुगार माफिया भोला पाटीलला जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावं असं निवेदन जिल्हाधिकारी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव यांना सत्र करण्यात आले यावेळी नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत नाशिक विभागीय अध्यक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया समाधान मैराळे उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष प्राध्यापक विजय गाडे जळगाव जिल्हाध्यक्ष सुनील भोळे महिला जिल्हाध्यक्ष भाग्यश्री पाटील बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनचे हरी पाटील जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हा अध्यक्ष आयाज मोहसिन तसेच जळगाव धुळे नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते येणाऱ्या काळात मागणी पूर्ण न झाल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिसर नाशिक येथे ढोल बजाव आंदोलन व अर्ध नग्न आंदोलन करण्यात येईल तसेच येणाऱ्या काळात संपूर्ण राज्यभर आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्रसिंग राजपूत यांनी दिला आहे त्यानंतरही पोलीस प्रकरण दाबून टाकले होते पत्रकार सुरक्षा न करता साधी एशी दाखल करून घेतली त्यानंतर ईश्वरजी राय यांना यांनासुद्धा मारहाण करून त्यांच्यावर जुगार माफीवर गुन्हा दाखल करण्याऐवजी किशोर राय सागरावर यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की किशोर राय साखराने जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे खंडणीचा तो रद्द करण्यात आला त्यानंतर जो दुधार माफी आहे भोला पाटील तर याच्यावर लोकांतर कारवाई झाली पाहिजे त्याच्यात चौ सतरा ते अठरा गंभीरमुळे दुगार माफी याला पोलीस प्रशासन हाताशी धरून पत्रकारांच्या दिवशी केला जाते त्यानंतर जो भ्रष्ट पोलीस निरीक्षक आहे अशोक कशुर पवार याने महिन्यातून दहा ते बारा लाख रुपये अवैध संध्याची वसुली केली जाते ती थांबली पाहिजे आणि अशोक परोर थकूर पवार यांना निलंबित केले पाहिजे आणि त्यांची आजच्या ताबडतोब ताबडतोब अग्र पोलीस स्टेशनमधून तडका मुलगी बदल्या करून कंट्रोलला जमा केलं पाहिजे अशी आमची मागणी आमच्या मागण्या मानल्याला झाल्या की ऋषा पोलीस महा विशेष पोलीस महाधीक्षके जप आंदोलन आम्ही करणार आहोत महाराष्ट्राचे पत्रकार सांगितले होते पत्रकारांवरील ते कधी सह केले जाणार नाही लवकर लवकरात लवकर कर्तव्यक्ष पोलीस जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणात जो जुगार माफिया मध्ये पाहिजे तो बाहेर मोकाट ठेवते पातळीवरून आणि पत्रकारांना एक गळ सोडून बाहेर फिरावं लागतं फोटा गुन्हा दाखल तर ही लक्षाची फार मोठी स्वतःची आहे म्हणून येत्या सोमवारपर्यंत कर्तव्यक्ष जिल्हाध्यक्ष जिल्हाधिकारी आणि कर्तव्यक्ष पोलीस अधीक्षक यांनी कारवाईने केल्या